आज आपण आलो आहोत सोमाटणे इथल्या प्रसिद्ध चौराई देवीच्या मंदिरात. निसर्गाच्या कुशीत वसलेले हे शांत शक्तिमय स्थान पाहताच मन शांत होतं. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताची मनोकामना देवी पूर्ण करते अशी श्रद्धा आहे. चला तर मग एकत्र अनुभवूया चौराई देवीची दिव्य ऊर्जा.
Hi everyone, good morning and welcome to weekend walk. आणि आज आपण जाणार आहोत चौराई देवी. जर तुम्ही मागे बघू शकत असाल, ओल्ड मुंबई पुणे हायवे इथून दिसतोय. तर ओल्ड मुंबई हाय मुंबई पुणे हायवेवरनं जस्ट वॉकिंग डिस्टन्सवर चौराई देवी आहे. आणि हा एक ट्रेक आहे. अतिशय सुंदर मंदिर आहे चौराई देवीचं. ट्रेक करून डोंगरावर गेल्यावर आपल्याला एकदम जंगलात ते मंदिर आहे. खूपच छान मंदिर आहे, वरती गेल्यावर दाखवेलच. हा मागे दरवाजा आहे चौराई देवी ट्रेक स्टार्ट करण्याचा आणि वरती डोंगरावर मंदिर आहे. So let's start our journey. आणि बिफोर that, जर चौराई देवी यायचं असेल तर तुम्हाला पुण्यावरनं मुंबई पुणे हायवेला यावं लागेल. मुंबई पुणे हायवे वरनं एक्सप्रेसवेला न जाता ओल्ड मुंबई पुणे हायवेला यायचं आणि ओल्ड मुंबई हाय पुणे हायवेवरनं सोमाटणे गावापासून जस्ट एक दोन किलोमीटरवर एक टर्न आहे, तिथून आपण चौराई देवीला येऊ शकतो. So let's continue our journey. So आपण स्टार्ट करतोय आपला ट्रेक आता. अतिशय सुंदर असं हे प्रवेशद्वार आहे आणि इथून तुम्ही बघत असाल तर प्रॉपर जंगलातून ट्रेक आहे. So let's start.
Their songs entwined with that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on
तुम्ही बघू शकत असाल पूर्ण जंगल ट्रेलच आहे आणि खूप झाडं आहेत तिथे, खूप म्हणजे खूप झाडं. जर तुम्ही बघू शकत असाल आकाश पूर्ण झाकलं गेलं आहे झाडांमुळे.
Alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am
आणि ही पायवाट आहे जी अशी वरती जाते आणि आपल्याला जायचं आहे डोंगरावर. सो let see किती वेळ लागतो वरती जाण्यासाठी. खूपच झाडं तिथे आणि जर चढाई म्हणाल तर खडी चढाई आहे, म्हणजे स्ट्रेट रस्ता आहे. I guess वरती जाऊन प्लेन रस्ता लागेल, पण हा आहे डोंगराचा पॅच. आणि इथे बोर्ड लावलेलं दिसलं मला, which is very correct. झाडे लावा, जीवन वाचवा, या धरतीला स्वर्ग बनवा. आपण तिथून खालून ट्रेक स्टार्ट केलेला आणि इथून जर तुम्ही बघू शकत असाल तर ओल्ड मुंबई पुणे हायवे आपल्याला दिसू शकतोय, इतक्या जवळ आहे. इथे एवढे झाडं आहेत त्याच्यामुळे खूपच रिलॅक्स वाटतंय वॉक करताना. इथे चालताना बिलीव्ह नाही होत की खाली कन्स्ट्रक्शन चालू आहे कसलं तरी, तिथला आवाज इथपर्यंत येतोय. तर पुण्याच्या एवढ्या जवळ असं डेन्स फॉरेस्ट असू शकतं. ह्या ट्रेकची एक मजा वाटते. अं, पूर्ण स्ट्रेट चढाई नाही आहे, स्टीफ नाही आहे. मध्ये मध्ये आपल्याला पॅच भेटतोय, प्लेन पॅच, जिथून आपण आरामात वॉक करू शकतो. आणि कुठे कुठे अं, डोंगर आहेत ज्याच्यावर आपल्याला चढायचं आहे. सो व्हेरी ब्युटिफुल आणि खूप मजा येते आणि रिलॅक्सिंग वाटतंय. असं नाही की ट्रेक करतोय म्हणजे खूपच थकायला होतंय, अं, खूप रिलॅक्सिंग आहे. आणि इथे जंगलाच्या मधोमध हा रिकामा पॅच आहे, एक दगड आहे खडक. खूपच छान वाटतं, एक जंगलाच्या मधून एकदम असं उजेडात आलो.
आणि इथे वरती आल्यावर आपल्याला समोर जे दिसतंय ते तळेगाव शहरातील तळं आहे. तर इथून तळेगावचा व्ह्यू दिसतोय. जर तुम्ही घर बघू शकता, थोडं धुकं आहे त्याच्यामुळे क्लिअरली घर नाही दिसत आहे, बट लेक खूप क्लिअर दिसतोय. हा तळेगावमध्ये येईल हा लेक. आणि आता थोडा थोडा पाऊस सुरू झाला आहे. I guess आपल्याला छत्री काढावी लागेल, एवढा वेळ ती बॅगेत होती. बट let see, अजून ड्रिझलिंग आहे. जोरात चालू झाला तर आपण छत्री काढूयात. हे एक एकदम जंगल ट्रेल सारखं वाटतंय. आजूबाजूला जंगल आहे आणि मधून एक खूप छोटा रस्ता जातोय ज्याच्यावरनं आपण चालतोय आणि खूपच छान वाटतंय. आता थोडं ऊन आलंय, एवढा वेळ खूप धुकं होतं आणि ऊन आल्यामुळे अजूनच छान वाटतंय वातावरण. हे झाड बघा किती मोठं झाड आहे आणि त्याचं खोड, I guess वारा, जोराचा वारा आल्यामुळे हे झाड पडलं असणार आहे. पण सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे ह्या झाडावर दुसरे झाडं स्ट्रेट उगलेत. नेचर खरंच कमाल आहे. आणि ह्या रूटची अजून एक चांगली गोष्ट मला वाटते की त्यांनी जागोजागी हे सोलारचे बल्ब लावलेत, जेणेकरून लोक जर सकाळी किंवा पहाटे अंधारात ट्रेकला येत असतील तर इथे उजेड राहील. Very thoughtful. आणि बराच वेळपासून मी स्ट्रेट चालतोय, म्हणजे प्लेन रोड आहे, चढाई नाही आली अजून. I guess पुढे भेटेल आता, बट व्हेरी पीसफुल. म्हणजे लोक आहेत इथे आजूबाजू पण आवाज बिलकुल नाही. या ट्रेकची अजून एक खासियत म्हणजे हा खूप इझी आहे. तुम्ही फॅमिलीला घेऊन इझिली येऊ शकतात आणि फॅमिलीतला लहान मुलं किंवा म्हातारे माणसं इझिली हा ट्रेक करू शकतात. खूपच पीसफुल आहे. इथे फॅमिलीसोबत तुम्ही लंच प्लॅन करू शकता किंवा ब्रेकफास्ट प्लॅन करू शकता येऊन इथे जंगलाच्या सानिध्यात.
बसू शकतात. बट मेक शुअर की कचरा कचरा कुंडीतच टाकावा आणि कुठेही घाण करू नये, जेणेकरून निसर्ग स्वच्छ राहील. बराच वेळ स्ट्रेट रस्त्यावर, प्लेन रस्त्यावर चालल्यानंतर आता इथे थोडा पॅच आला आहे जिथे आपल्याला ट्रेक करावा लागेल माउंटनवर. बट खूप छोटा पॅच आहे, I guess easy आहे. इथून आपण आता वरती आलो आणि वरती आल्यावर परत प्लेन रोड आहे आणि आजूबाजू बघू शकता, असं वाटतंय पूर्ण जंगलात आपण फिरतोय. जंगलामध्ये हायकिंग केल्याचा फील येतोय. परत धुकं वाढायला लागलं इथे जसं जसं आपण डोंगराच्या वर चढतोय. आणि फायनली आपण पोहोचलो आहोत ग्रामदैवत चौराई देवीपर्यंत. पुढे जर तुम्ही बघू शकत असाल ती एंट्री आहे. आणि फायनली इथे जंगलात वसलेले चौराई देवीचे मंदिर आपण बघू शकतो. हे मंदिर आहे डोंगराच्या कड्यावर आणि खाली पूर्णपणे जंगल आहे आणि खूपच धुकं आहे आज. खूपच सुंदर नजारा आहे. आणि फायनली आपण पोहोचलो आहोत चौराई देवीच्या मंदिरात. आणि हे आहे छोटंसं कौलारू पण सुंदर चौराई देवीचं मंदिर.
आणि मंदिरातून अतिशय सुंदर व्ह्यू दिसतोय. इथे अजून एक मंदिर दिसतंय, तर चला दर्शन घेऊया त्याचं पण. आजचा प्रवास इथेच संपतो. पुन्हा भेटूया परत नवीन व्हिडिओसोबत. Please like, share and subscribe.